मुलं आली नाहीये, त्यांना काळजी वाटते, म्हणून त्या हे रांजण्या घालतायत.
अगं बाई, गाढव मेलं वजानी, शेंबूड मेलं हेलपाट्यानी.
मस्त आहेत आमच्या बिल्डिंग मधले. लेडीज.
ऐका ना जरा, फोन तर करा ना मुलांना. अहो अजून आले नाहीत, असं काय करता तुम्ही?
अगं तू मागे लागू नको, तकतक करू नको, मला काम करू दे. येतील ती, मोठी मुलं आहेत आपली.
घरातून काम करताय तरी जेव्हा पाहा तेव्हा लॅपटॉप लॅपटॉप लॅपटॉप.
बाबा बाबा बाबा, बघा ना, आज माझा रिझल्ट लागला आणि मला 95% मिळाले. एवढे छान मार्कशीट पास झाले बाबा, बघा ना बघा.
अरे वा वा वा, तू चांगल्या मार्काने पास होशील हे तर मला
सगळ्या भावाच्या सुना
हो ना बाबा, हो.
याची खात्री होती, पण तुला 95% मार्क
नाती.
हो ना बाबा.
मिळाले, खरंच खूप छान, खूप छान. आणि एवढं सगळं घरातलं करून तू खूप कष्ट घेतलेस, रात्रंदिवस अभ्यास केलास, खरंच खूप यशवंत हो, कीर्तिवंत हो. आणि ही आता आनंदाची बातमी मी सगळ्यांना कळवते.
Thank you बाबा, thank you, thank you बाबा, thank you, thank you बाबा, thank you.
खूप छान.
मी आता आईला दाखवते.
आईला पण सांग आणि घरात पण सांग, मी सगळ्यांना फोन करतो.
आई आई आई, बघ ना, मी 95% मार्क्स पास.
अगं हो राहू दे, पास झालीस ना, पण तुला येताना कळलं नाही सोनूला पण बरोबर घेऊन यावं म्हणून चाललीस एकटीच.
अगं तू सोनूला इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये शिकवलंस, येईलच तो त्याचा रिझल्ट लागल्यावर. तू कशाला काळजी करतेस? जाऊ दे, मी आजीला ना आई काकीला दाखवते. काकी बघ ना, बघ ना, बघ ना.
खूप छान ग. आई, पाहिलं का मुलगी घरातली कामं पण सोडून.
अहो लागला तुला फोन, लागला का फोन त्याचा?
अहो येईल तो, नका काळजी करू.
आजी आजी बघ ना, बघ, हे बघ माझा रिझल्ट बघ.
कसं बाई, अजून येईना पोरग, किती वाट बघू त्याची.
आता मला काय कळतंय अंगाडीला? पण माझ्या सोनू हुशार आहे, मला इतका आनंद आहे ना.
चुकते ही बोलायला. जेंट्स आहे ना, आवाज नाही करत ते.
अगं माझ्या Thank you आजी, thank you, thank you.
म्हणजे हा आई वडील नसतात ना.
बस तुझं पुढे. हा.
आवाज पण ते जुने होते ना.
मंदाताई येऊन गेल्या का स्टेजवर? मला असं येताना मी गेली ना उशीर.
ते बघा आले.
लावला का फोन तुम्ही?
आई, ए आई, ए आलो बघ. Thank you काकी.
ये बाळा, ये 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 रे बाळा. अरे किती वेळ तुला, मित्रांकडे होतास काय?
हो ग, मित्रांबरोबर होतो.
अरे मला सांगायचं ना फोन करून. बरं तुला भूक लागली का?
खरंच खूप भूक लागले मला, काहीतरी दे ना, खरंच भूक लागली.
ए सुरेखा, सुरेखा, अगं काहीतरी असलं तर दे ना ग, पटकन आण.
आणते आणते, पोहे केले, पोहे केले आणते.
सुरेखा थांब जरा. अगं काय तू हे आणि काय तुझं हे अवतार? ते शूज कुठे फेकलेस, बॅग कुठे टाकलीस? आणि इकडे उचल, ते सगळं जागेवर ठेव आणि इकडे ये. आणि तू गेलाय कशासाठी?
आई माझ्या
रिझल्टसाठी ना? त्याचा आधी विचार ना. रिझल्ट दाखव, काय दिवा लावलाय ते आधी बघू दे.
दाखवेल हो, जरा थांबा ना जरा, दाखवणार तो.
झालोय पास, झालोय पास, झालोय पास. अरे तुला 48% 50 पर्यंत पण नाही पोचला. एवढ्या नामांकित ट्युशनला तुला ऍडमिशन घेतलंय. सारखा मोबाईल आणि गेम, त्या काल्पनिक विश्वातच जगत आहे. तुला वास्तव्याचं भानच नाही. तुम्ही पण याच्याकडे लक्ष देत नाही. काय होईल याच्या आयुष्यात?
अहो करेल करेल तो, करेल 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 ना बाळा अभ्यास, असा काय करतो?
डोकंच गरगरलंय माझं. सुरेखा, एक चहा टाक गं.
तुला माहिती आहे ना बाबा कसे तुझे.
अद्रक चांगलं ठेचून टाक.
काकी, हे घे जरा प्लीज प्लीज.
तो एक घेऊन आले.
काढ काढ, नीट काढ. हा मोबाईल फेकून दे. तुझ्यामुळे मला सगळं ऐकावं लागतं तुझ्या बाबांचं सारखं सारखं.
बाबा, बाबा ऐका ना, मी काय बोलते, आता मला एवढे चांगले मार्क्स मिळालेत ना, तर मला ना इंजिनिअरिंगला ऍडमिशन घ्यायचंय बाबा. माझं खूप मोठं स्वप्न आहे इंजिनिअरिंग व्हायचं, तर मला इंजिनिअरिंगला घ्याल का तुम्ही ऍडमिशन?
हो हो बाळा, तू इतकी मेहनत केलीस तर नक्की आपण इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेऊ. कॉलेजची काय काय यादी आहे ते काढून ठेव, माहिती काढून ठेव आणि काय कागदपत्र लागतायत ते सगळे मी आता तयारीलाच लागतो.
ऐकलं का? काही ना का इंजिनिअरिंग वगैरे. अहो, जो इंजिनिअरिंगला पैसा खर्च होईल ना तो तिच्या लग्नाला लावा आता, नाहीतरी आपली तेवढी परिस्थिती नाहीये तिला इंजिनियर करायची. समजलं का?
मला सुनबाईचं पटलं बाई.
काय हो?
सुनबाई बोलते हे बरोबर आहे, तिचं आता लग्न लावून दिलं पाहिजे.
अगं काय आई, तुझं डोकं बिकं फिरलंय का? तुझा काळ वेगळा होता. मुलींचं शिक्षण पूर्ण होऊ दे नाही होऊ दे, पण तिचं लग्नच उरकून द्यायचं हाच पहिलं आद्य कर्तव्य होतं. आणि काय तिला शिक्षण त्या काळात नव्हते शिक्षणाला महत्व देत, पण आता तो काळ नाही राहिलेला. आता पहिलं शिक्षण पूर्ण झाल्यावर मुलीला चांगल्या हुद्द्यावर नोकऱ्या लागतात, तिला स्वावलंबी बनवतात. आणि तुम्ही पण काय आताच्या पिढीच्या ना, तुम्ही काय त्यांना अजून सांगताय? आई, मी अजिबात ह्या विषयात ऐकणार नाही. माझ्या मुलीला मी नक्कीच पुढे शिकवणार आणि तिच्या पायावर उभी करणार. आणि हा माझा अंतिम निर्णय आहे आणि ह्यात आता कोणी बदल होणार नाही.
Thank you बाबा, thank you, thank you.
बघितलं, कसं तिला इंजिनिअरिंगला पाठवणार आणि मला एक ऍपलचा फोन घेऊन देणार होती.
मी सांगेन ना बाबांना, सांगेन बाबांना.
किती जुना झालाय फोन, मला पाहिजे. सांग
अहो, ऐकलं का?
सांग तू.
ऐका ना जरा.
अजिबात नाही, ऍपल फोन वगैरेचा लाड अजिबात नाही. त्याला आधी पास होऊ दे, त्याचं आयुष्य घडू दे, अजिबात नाही. आणि तू पण फूस लावू नकोस, मी काही करणार नाही त्याच्यासाठी.
अहो ऐक, अहो ऐका ना.
अशा प्रकारे मुलगी शिकली आणि ती इंजिनियर झाली.
झालं वाटत.
तर मग चला ना, आपण बँगलोरला जाऊया सन्मानाला.
जागा नाही आहे बसायला.
चला रे बाबा, चला चला.
अजून हिला येता येताना
अरे खरंच की तुझं
अरे
जागा नाही.
तिसऱ्या.
30-60 वर्ष झाली, तू इंजिनियर पण झाली, तुझं अजून चाललंय गेट्या गेट्या.
नाही नाही, आम्हाला आहे.
अरे कवर त्या गेट्या जरा सोड ना, हा फोन गाडून टाक कुठंतरी, हे काढ आणि ते मित्र सगळे सोड आणि अभ्यास कर.
आता येता येते आता येता येता.
तुझ्या मला माझा बाबांचं नुसतं ऐकून घ्यावं लागतंय ना.
नाही, सीटवर बॅग ठेवली की मशीनवरून आली.
तू तर बोलली होती की बाबा रिटायर झाल्यानंतर तुला बाबांच्याच जागेवर लागायचंय.
ते बाहेर स्टॉल वगैरे लागलेले आहेत ना सगळे बाहेर
अरे काय तू त्याच्या डोक्यात भरवलंय, रिटायर्ड झाल्यावर माझ्या जागेवर लागणार आहे, माझ्या जागेवर लागणार आहे.
गर्दी पण भरपूर आहे. भूक लागली, खाल्लेलं नव्हतं, चहा पण घेतला नाही, काय तेवढं पण
माझ्या ऑफिसमधला शिपाई आहे ना, तो सुद्धा पदवीधर आहे. कधी रिटायर होतो?
घेतात आनंद काही नाही.
तुझी जागा निर्माण करतोय.
आता जेवण आहे ना त्यांचं, म्हणजे आम्ही इकडे नाश्ता वगैरे संपला.
आधी शिक्षणाचं बघ, ते पूर्ण कर, ह्या कोर्समध्ये ऍडमिशन घेतोय, त्या कोर्समध्ये ऍडमिशन घेतोय, पूर्ण काहीच करत नाही.
एक बाई सांगत होती 10ला आले तरी चालेल.
नुसते इकडे पैसा टाक, तिकडे पैसा टाक आणि वाऱ्या चालल्यात तुझ्या.
जेवण आहे ना? जेवण
ही बघ हिने खरंच आता तिचा तिसरा नंबर लागलाय आणि तिला इतक्या छान ऑफर आली आहे.
चाललं, नाटक चाललंय तेच बाजूला मुलगी बसली, स्टँडवर बोलले मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो.
आपण नक्कीच बँगलोरचा विचार करूया आणि तिकडे जाऊया.
बाबा, आज मला जे यश मिळालंय ना त्यामागे तुमची खूप मोठी मेहनत आणि त्याग आहे बाबा.
उठावं लागणार आता सारखं त्यांना.
तुम्ही माझ्यासोबत कितीतरी रात्री जागून काढले.
नाही ना, मला सांगून गेलं तिकडे
तुम्ही एवढी मेहनत घेतली की स्वतःच्या गरजा बाजूला ठेवून माझ्या कॉलेजची फी भरली. कितीही थकलेले असलात तरी सकाळी मला कॉलेजला सोडायला यायचे.
कार्यक्रमसाठी तिकडे गेले ते बसले तिथे. बायका आल्या उठायला.
बाबा, मी तुमची एवढी ऋणी आहे, एवढी ऋणी आहे की शब्दात सांगू शकत नाही बाबा. कारण असे बाबा प्रत्येक मुलीला मिळो. तुम्ही मला खरोखर तुम्ही खंबीरपणे साथ दिली म्हणूनच आज माझ्या पंखांना उंच भरारी घ्यायला मिळाली.
पण बसलीत ना एका एका सीटवर.
तर असे बाबा असल्याबद्दल आणि माझा सर्वात मोठा आधारस्तंभ असल्याबद्दल खूप खूप thank you बाबा, खूप खूप. असे बाबा प्रत्येक मुलीला मिळो. हे आता आपण बँगलोरला जाऊया.
अगं बाई, काय म्हणताय आई तुम्ही? बघा काय चाललंय ह्यांचं ते. बोला त्यांना काहीतरी सांगा.
त्यांना बोलतो पण त्याला अक्कल पाहिजे ना जरा तरी. तो तिच्या मागं लगेच चला चला, हा मी येतो तुझ्या मागं, तुझ्या मागं. अरे मुलीच्या बरोबर कशाला जायचं आपण? काय काम आहे जायचं?
अहो आई, अहो ही एक मुलगी आहे, हिला समजत नाही, पण ह्यांना तर कळलं पाहिजे. आता अशी वेळ आली मुलीच्या घरी जाऊन राहावं लागणार आहे बाई आम्हाला. रे देवा.
अगं किती वेळा तुम्हाला समजावायचं, किती तुमच्यात विचार परिवर्तन करायचं, पण तुमचं मागचं तेच पुढे.
एक मिनिट दीदी.
अगं आता जर तोच ह्या जागेवर असता, त्यालाच बँगलोरला नोकरी लागली असती तर आपण सगळे तिकडे आनंदाने गेलो असतो की नाही?
मी पण आता इथं भजन पहिले एक नाटक झालं.
आता मुलीच्या मागे जायला काय हरकत आहे?
कार्यक्रम 9 वाजता व्यवस्थित जावा.
तिला जर एवढं यश मिळालंय तर काय हरकत आहे? मुलगा आणि मुलगी का तुम्ही भेदभाव परत परत करताय?
हात काढा, हात.
मी तिच्या पाठीशी खंबीर आहे आणि आपण जायचं त्यासाठी आपण ठरवू.
का गं आई अशी करते? अगं जसं तुला सोनू तशी मी पण आई ना. अगं देवानेही आम्हाला जन्माला घालताना भेदभाव केला नाही, आम्हाला जुळं म्हणून जन्माला घातलं. पण एक आई म्हणून तू सोनू आणि माझ्यामध्ये नेहमीच भेदभाव केला. का गं अशी करतेस? तो मुलगा म्हणून तुझा आवडता आणि मुलगी म्हणून आवडती. अगं जसं तुझा सांभाळ करणं हे त्याचं कर्तव्य आहे, तसंच एक मुलगी म्हणून तुला म्हातारपणात चांगलं आयुष्य देणं हे माझं देखील कर्तव्य आहे. पण एक आई म्हणून तू कमी पडली. हे बघ आई, हे असा भेदभाव करू नकोस मुलगा मुलीचा. तो माझा सख्खा जुळा भाऊ आहे, पण तू का अशी करतेस? आई एक लक्षात घे, मुलगा जर हा एक कुळ भूषवतो तर मुलगी ही दोन कुळे भूषवते.
बघितलं तुझे विचार, आणि हा आहे शिक्षणाचा परिणाम.
भारी बसायला
आणि हे बघ बघ त्याच्याकडे किती काय लक्ष दुर्लक्ष आहे, त्याला जराही गांभीर्य नाहीये.
आवाजच नाही जोरात.
आणि बघ, मुलगा मान्य आहे मला, आपला हा मुलगा आहे तो आपल्या वंशाचा कुळा आहे, वंशाचा दिवा आहे, तो आपल्या कुळ आणि परंपरा पुढे नेणारा आहे. आणि खरंच आहे की मुलगा हा मान आहे, खरंच आहे मुलगा हा मान आहे, पण तितकंच खरं आहे की मुलगी हा माझा अभिमान आहे, मुलगी हा माझा अभिमान आहे.
हो बाळा, खरंच चुकलंच माझं. माझ्या अति लाडाने आणि मुलावरच्या प्रेमामुळं मी त्याला शिक्षणापासून वंचित ठेवलं. चूक झाली माझी. आणि माझ्या मुलीलाही मी माझ्यापासून दूर ठेवलं.
मुलाला काय डायलॉग दिला का?
खरंच मुलीलाही दूर ठेवू नका, कारण मुलगी शिकली तर प्रगती होते. म्हणूनच म्हणतात
मुलगी शिकली प्रगती झाली, मुलगी शिकली प्रगती झाली.
धन्यवाद.
बघ फक्त म्हातारी भारी वाटते. केलती आज महिला दिन आहे ते.